हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर काही नाही, चालली सकाळच्या डब्याची तयारी. डब्याला आज काय नाही, पोरं बोलली मसाले भात द्या मम्मी. तर हे बघा, असा मस्तपैकी मसाले भात चालू आहे. तर लाईट गेली सकाळ सकाळ. आम्ही सकाळी वॉकिंगला गेलो आणि आमचे पाटील वॉकिंगहून येऊन झोपलेत. बघायचं का ते बघा, ते झोपलेत. <laughs> कुणी सांगितलं होतं का उठायला? <laughs> गुड मॉर्निंग पाटील.
सुप्रभात.
कुणी सांगितलं होतं यायला माझ्या बरोबर फिरायला वॉकिंगला? हा, यायचं तर भारी ना, आता कुशाल झोपलात, काय उपयोग आहे? <laughs> काय ते टकूच बांधले <laughs> कुठचे. ए आवरलं का रे? बघा चहा पैकी असा मस्त आणि खूप गार लागतं. तरी पण गेले होते आज, अफाट कष्ट करून उठले होते <laughs> फिरायला जायला. नाही करावं म्हटलं थोडीशी वॉकिंग चालू, बरं असतं वॉकिंग केलेलं, त्याच्यामुळे जाते आजपासून. चला रे आवरा पटपट, चहा उकळलाय, चहा घ्यायला या तुम्ही पण, या सगळे चहा घ्यायला. मस्त चहा उकळतोय. इकडं भाताची तयारी, मसाले भात टाकले सगळं, तांदूळ राहिले टाकायचे. आता उकळी फुटले की तांदूळ टाकते त्याचे. मस्त असं चहा गाळून झालाय छानपैकी. दादाला एवढाच दिलाय, याच्यात दूध जातं अजून, त्याच्यामुळे त्याचे लई नखरे असतात. चहा घेते बाबा, या सगळेजण चहा घ्यायला मस्तपैकी. हो सगळ्यांना
चहा प्यायला या सगळ्यांनी.
हा. काय खातोय आमचा दादा?
बिस्किटांची.
बघितलं का, सकाळ सकाळ चहा बिस्किट नुसतं चोचले जीबीचे, आहे का नाही? चोंबडा. आता काय ओळखतात काय माहिती, आत्याला सापड ना काय. काय ओळखताय आत्या?
असली मोठी वाटी होती एक.
लावायचे का? कसली हो?
असली असली मोठी वाटी होती.
मोठे नाही ते दुसरे ह्याच्यात कालवा ना आत्या, ते मोठ्या भांड्यात, त्या वाटीत नका कालवू, सांडती मेहंदी सगळी.
कशात कालवा?
डब्या बिब्यात कालवा.
हा, डबा
नाही, ते निघतं नंतर घासल्यावर. ही तू नको मागू लगेच दीदीने घेतलं म्हणून, बघू नको माझ्याकडे.
अरे आई, माझा एक मित्र आहे, तुझे ब्लॉग सगळे बघतो सगळे.
काय सांगतो? हा, मग तुझ्या मित्राला हाय कर.
प्रेम प्रेम पाटील.
होय का?
हा.
बरं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. बोल बघ ना, गेल्यात आता लोक.
केलंय कधीच कधीच केलंय.
तू सांग ना जरा त्यांना.
का बघत नाही? बघत जावा.
<laughs> लाईक करा म्हणा.
हा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लाईक कर. हा <laughs> हा, बघितलं का आमच्या शंभूने एवढं सांगितलंय तर तेवढं मनावर घ्या. व्हिडिओ पळना गेलेत दादा आपले, काय झाले काय माहिती.
नाराज झाला तुझ्या व्हिडिओ सोडून म्हणून.
हा का? हा, तसं असं काहीतरी. नाही, आता रोज येईन ब्लॉग आमचा, बघत जावा सगळ्यांनी आणि छान छान कमेंट करत जावा आमच्या दादाबद्दल. होय दादू? हम्म, चला शाळेची तयारी, दीदीच्या वेण्या घालायच्या अजून. उरक उरक शंभू, लय नको बोलू शहाण्या. लय लागला सुरू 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 बोलायला कोंबडा कुठचा. जरा सपोर्ट मिळाला की लगेच बोलायला चालू करायचं. काय हो, येऊ का तिथं? येऊ सकाळी सकाळी शहाणा. दीदी आवर ग दीदी, पावणे आठ झालेत, वेण्या घालायच्यात अजून. लय घाई असते यांची सकाळी सकाळी. आणि काय खुसफुस चालली दो, काय खुसफुस करताय हो?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
चप्पलनी मारल्यावर कळेल का तुम्हाला ह्या ऐसाही होत आहे?
नहीं.
होय का? आगाऊ, अति आगाऊ.
दादा आणला होता की.
<laughs> हॉटेलला नेल तर की रे जेवायला, तरी कसा रे असा तू खोटं बोलतोस?
हॉटेलला गेलत.
तुला काय सांगला मी?
ऐक की, हॉटेलला गेलत. पप्पा काय म्हणले?
तुला माय भाषेत सांगू का?
पप्पा काय म्हणले?
माय भाषेत सांगू का तुला?
हा हा
तुला हॉटेलात नेलतं जेवायला तरी बी असा का करू लागलास र?
हा. करू आलाय.
करू लागला? तुला येत नाही र बोलायला मनासारखं.
येऊन आलाय ग.
आमची लातुरी भाषा आहे, लातुरी आहे का नाही दादा?
हम्म.
झालंस का मग? भर डबा, बाटली भर म्हणाले हो तुला, तो तिथं ठेवली आहे का?
हा, कुठे? बाटली राहू दे पण.
काही नाहीये फ्रीज मध्ये. ए बाबा दादू, सकाळी सकाळी.
बदाम खायचं, बदाम.
हा, बदाम खाऊ, बदाम खाऊ.